राठोड आणि लाल यांनी हॉटेल आज राजश्री या नावानं हॉटेल सुरू केलं, राजेशाही या नावानं हॉटेल सुरू केलं आणि या हॉटेलला या तरुण मुलांनी दोघांनी एकत्र येऊन हा हॉटेलचा व्यवसाय सुरू केला. मी खासदार या नात्यानं त्यांना मी शुभेच्छा देतो. आणि हॉटेल धंदा म्हणल्याच्या नंतर मला वाटतं मी आत्ताच म्हणजे आज हॉटेलच्या शुभारंभानिमित्त मला वाटतं ही हॉटेल या भागात नंबर एकची राहील. मी याच्यामुळं सांगतो की त्यांच्या बोलण्याहून, त्यांच्या आजच्या या मेनूहून मी स्वतः त्याचा आस्वाद घेतलेला आहे. त्याच्यामुळं निश्चित हे हॉटेल एक या भागात एक नामांकित हॉटेल ही राजेशाही हॉटेल म्हणून ही चालन. आणि नुसतं राजेशाही इथं बीड बायपासलाच नाही, त्यांच्या अनेक शाखा या यांच्या हो अशी मी शुभेच्छा देतो. आणि मी पुन्हा एकदा या दोघी दोघी पार्टनरला मी पुन्हा एकदा माझ्या वतीनं शुभेच्छा देतो. आणि
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.